तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी ची जी घटक चाचणी क्रमांक दोन होणार आहे परीक्षा, तर त्याच्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये होणारी परीक्षा घटक चाचणी क्रमांक दोन. तर मागच्या काही व्हिडिओपासून आपण सराव प्रश्नपत्रिका सुरू केल्या होत्या आणि आठवीच्या आपल्या सर्व पहिल्या भागाच्या सराव प्रश्नपत्रिका सुरू झाल्या. सराव प्रश्नपत्रिका दोन सुद्धा आपण मागच्या काही व्हिडिओपासून सुरू केले. तर या व्हिडिओमध्ये आपण हिंदी विषयाचा जो पेपर आहे इयत्ता आठवीचा तो बघणार आहोत. पण लक्षात घ्या, हा संयुक्त पेपर आहे, म्हणजे ज्यांचा हिंदी पण आहे आणि संस्कृत पण आहे, तर अशा दोघांचा मिळून हिंदी दहा गुणाचा असतो आणि संस्कृत दहा गुणांचा असतो, असे मिळून वीस गुण होतात. तर त्यातला हा हिंदीचा दहा गुणांचा पेपर आहे. त्यामुळे ज्यांचा हिंदी संयुक्त आहे तर त्यांच्यासाठी ही प्रश्नपत्रिका उपयोगी आहे. ओके, प्रश्न गद्य विभाग आहे पहिला चार गुणांसाठी. तर याच्यामध्ये बघा प्रश्न क्रमांक एक अ, निम्नलिखित गद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. इथे काय करायचं तुम्ही पहिल्यांदा हा जो उतारा आहे तुमच्या पाठ्यपुस्तकातला तर तो वाचायचा आहे आणि त्याच्यावरची उत्तरं लिहायची आहेत. ओके, आता बघा, एक वाक्य में उत्तर लिखिए. अपने रंग रूप पर किसे घमंड था, तर हे वाचा व्यवस्थित आणि त्याच्यातून तुम्हाला उत्तर मिळून जाईल. मधुमक्खी कहाँ बैठी थी और क्या कर रही थी, ते लिहा. त्याच्यानंतर पुढे कृति पूर्ण कीजिए. मधुमक्खी और बर में समानताएं, कौन सी चार समानताएं आहे समानताएं है हे तिथं लिहायचं आहे. स्वमत, तुमचं स्वतःचं मत मांडायचं आहे. किसी भी लघु कथा से जीवन बोध प्राप्त होता है, इस विषय पर अपने विचार लिखिए. तुमचं स्वतःचं मत लिहायचं आहे त्याच्यामध्ये. पुढे विभाग दोन पद्य, निम्नलिखित पद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. तर ही कविते वाचा आणि याच्यावरचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, एक शब्द में उत्तर लिखिए. जल कलशी ले जाने वाली हाँ, कौन, वो लिखिए. संजाल पूर्ण कीजिए और पंपासर में प्राप्त प्रातः काल में होने वाले क्रियाकलाप, दोन क्रियाकलाप कुठले आहेत ते लिहायचे. कविता की पहिली दो पंक्तियों का भावार्थ लिखिए. पहिल्या ज्या दोन ओळी आहेत कवितेच्या वरती दिलेल्या, तर त्याचा भावार्थ लिहायचा. ओके, तर पुढे व्याकरण विभाग आहे, परत तीन गुणांसाठी आहे व्याकरण विभाग. प्रयु प्रयुक्त प्रत्ययुक्त शब्द मूल आणि प्रत्यय अलग करके लिखे, अधीनतापूर्वक, महत्वमय. तर त्यांचा प्रत्यय प्रयुक्त शब्द आणि प्रत्यय वेगवेगळे करायचे. त्याच्यानंतर निम्नलिखित अव्ययों का सार्थक वाक्य में प्रयोग कीजिए. अव्ययांचा उपयोग करायचा आहे वाक्यामध्ये. अरे रे, तेज. निम्नलिखित शब्दों के वचन बदलकर लिखिए. वचन बदलून लिहायचा आहे. तर इथे तुमचा संयुक्त जो पेपर आहे हिंदी संयुक्त, तो दहा गुणांचा पूर्ण होता. जर तुम्हाला संस्कृतचा दहा गुणांचा आणि इतर सर्व प्रश्नपत्रिका बघायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, आधीचे सगळे म्हणजे जे व्हिडिओ आहेत आणि हे संस्कृत संयुक्त तो सुद्धा बघू शकता. Okay, thank you.